सर्वांना सादर जय भीम करतो. त्यागमूर्ती माता रमाईच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना सन्मानपूर्वक, आदरपूर्वक शुभेच्छा देऊन विद्याधर यांनी बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईच्या एक प्रसंग गाण्यामधून नमूद केलेला आहे. ते गाणं मी आपल्याला सादर सदिच्छा भेट म्हणून या ठिकाणी सादर करतोय. तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, आज काही माझ्याकडून, आज काही माझ्याकडून मागणार मागे, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, हे माझे जीवन तुझ्या पासून वाढले, तुझ्या शब्दाचे आधार आहे, माझे जीवन तुझ्या पासून वाढले, तुझ्या शब्दाचे आधार आहे, तू धीर देण्या उभी पाठीशी राहिली, तुझ्या कष्टाचे उपकार आहे, उपकार आहे, काहीतरी सोबत माझ्या, काहीतरी सोबत माझ्या बोलणार मागे, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, तू प्रेरणा माझी या शिक्षणाच्या पुढे, तुला पाहून पुढे जात होतो, प्रेरणा माझी या शिक्षणाच्या पुढे, तुला पाहून पुढे जात होतो, क्रांतिकारी तुझा बाणा पाहून या गुलामी वरी मात होतो, गुलामी वर मात होतो, लढाईत सोबत माझ्या, लढाईत सोबत माझ्या राहणार मागे, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा, तुझ्यासाठी काय करू सांगणार मा.